आपण बघताय की महाराष्ट्रातल्या जनतेनं शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी या महायुतीवर मोठा विश्वास दाखवलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये मोठं यश मिळालेलं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेनेला तीन जागा मिळाल्या होत्या, तिन्हीच्या तिन्ही जागावर भरघोस मतांनी शिवसेनेचे उमेदवार विजयी झालेले आहेत. या विजयाबद्दल जनतेचं आभार मानण्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि लाडक्या बहिणींना सर्वांना भेटण्यासाठी दिनांक सहा रोजी सहा फेब्रुवारी रोजी नांदेड शहरात येत आहेत. हे नवा मोंढा मार्केट कमिटी मैदानावरती त्यांची जाहीर सभा होणार आहे आणि या जाहीर सभेची तयारी करण्यासाठी नांदेड जिल्ह्यातले शिवसेनेचे सर्व सन्माननीय आमदार, सन्माननीय जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख सर्वजण उपस्थित आहेत आणि आजपासनं अद्ययावत असा इथं मंडप पडणार आहे. सर्व येणाऱ्या जाणाऱ्यांची एक चांगली व्यवस्था इथं होणार आहे आणि या निमित्तानं आगामी जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका असतील, पंचायत समित्या असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांना कामी लागण्यासाठी सुद्धा पदाधिकाऱ्यांच्या बैठका या त्या दिवशी घेण्यात येणार आहेत. त्याचबरोबर पदाधिकाऱ्यांना दिवसभर माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी हितगुज साधता येणार आहे. सकाळी नऊ वाजेपासून तर रात्री नऊ वाजेपर्यंत बारा तास माननीय एकनाथ शिंदे साहेब पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना त्या दिवशी भेटणार आहेत.
महारा असं वाक्य वापरणं आणि शिवसेनेची काय तयारी राहील?
नाही नाही, त्यांचं स्वबळ आहे तर आमचंही स्वबळ आहे ना. प्रत्येकाला जास्त त्याचा पक्ष वाढवायचा अधिकार आहे आणि अशोक चव्हाण म्हणजे काय पूर्ण भाजपा नाही. तेव्हा माननीय पक्षश्रेष्ठी एकनाथ शिंदे साहेबांच्या, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या या कानावरती या गोष्टी घालू. आजपर्यंत युती धर्म म्हणून विधानसभेमध्ये सर्व शिवसैनिकांनी भाजपचं काम केलेलं आहे. कदाचित ते नवीन भाजपमध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळं युती धर्माविषयी थोडी कमी माहिती त्यांना असेल, परंतु गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून चैतन्य बापू देशमुख असतील, प्रवीण साले असतील, भाजपची अनेक जुनी जाणती मंडळी आहे, सातत्याने आम्ही एकमेकांनी हातात हात घालून काम केलं आहे.